सर नक्कीच सर, कुस्त्या खूप आपण अ, चांगल्या जोडण्याचा प्रयत्न केला होता अ, आणि तुम्ही तर पहिल्यापासून पाहत आहेत की आपण अ, सगळ्या कुस्त्या अ, चांगल्या जोडण्याचाच प्रयत्न केलेला आहे. कुस्त्या पण तशा चांगल्या झाल्यात, फक्त थोडासा उशीर आला त्याबद्दल थोडंसं दिल दिलगिरी व्यक्त करतो. सगळ्या एक नंबर, दोन नंबर, चार नंबर पार अ, आज ऐंशी ऐंशी ते पंच्याऐंशी कुस्त्या आल्या, सगळ्या छान कुस्त्या आल्या. सगळ्या कुस्त्याचा जवळजवळ आपल्याला नव्वद टक्के रिझल्ट भेटलेला आहे या ठिकाणी.
ग्रामदैवताचं पूजन करून आणि सुरुवात होत आहे. श्री मल्लिकार्जुन कुस्ती दंगल कमिटी, पौड, तालुका मुळशी, जिल्हा पुणे, दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस भव्य कुस्तीचं मैदान या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. या ठिकाणी ग्रामदैवत श्री दिगंबरनाथ देवस्थान या ठिकाणी पूजन होऊन मैदानाकडे रवाना होत आहेत. उपस्थित ग्रामस्थ, आयोजक पहलवान अमित भाऊ पिंगळे आणि त्यांचा परिवार, पहलवान मंडळी उपस्थित आहेत या ठिकाणी आणि गंगावेशचे पण पहलवान उपस्थित आहेत. बऱ्यापैकी त्यांच्या कुस्ती आहेत. कुस्ती दंगल कमिटीच्या माध्यमातून महिलांसाठी स्वतंत्र अशी बैठक व्यवस्था आहे, त्यामुळे उपस्थित महिला आहेत त्यांच्या भावना काय जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, महिलांसाठी पण आज प्रचंड असं प्रतिसाद महिलांनी पण या कुस्ती मैदानासाठी दिलेला आहे.
हो, आपण जसं त्याप्रमाणे म्हणतो की देश स्वतंत्र झालेला आहे, महिलांसाठी ह्या स्कीम आहेत त्या, पण प्रथमतः जर आपण पाहिलं तर पौड गावामध्ये मल्लिकार्जुन कुस्तीसाठी हे व्यासपीठ स्वतंत्र एक व्यासपीठ जे आहे ते उपलब्ध करून दिलेलं आहे. प्लस मुलींनी कशा पद्धतीत कुस्तीमध्ये सहभाग घ्यावा, घर घरातल्यांनी कशा प्रकारे त्यांना सोबत केली पाहिजे, साथ दिली पाहिजे, हेही आपण या व्यासपीठातून शिकणार आहोत. आणि आम्ही अमित भाऊंचे खूप खूप आभारी आहोत की त्यांनी आम्हाला हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आणि आपल्या मुलींना सुद्धा. धन्यवाद.
आम्हाला आतापर्यंत ना असं गॅलरी वगैरे काही नव्हती, पण आता इथली व्यवस्था आहे बघायची कुस्ती. आतापर्यंत बघता येत नव्हती आम्हाला कुस्ती. ही माझी मुलगी प्रीती शिर्के आहे, ही आता इथं कुस्ती करणार आहे. पण आम्ही तिकडे दादाने इथे सगळी व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे की आम्हाला महिलांना सर्वांना कुस्ती बघता येते गेल्या वर्षापासून.
यंदा कुस्ती पाहायची म्हणली की बघायला मिळत नव्हती महिलांना, पण आज या कुस्तीच्या माध्यमातून आम्हाला लाईव्ह स्वतः समोर येऊन अमित भाऊंमुळे कुस्त्या बघायला मिळाल्या.
तुमच्या इथलं कोण मुली कुस्ती पहलवान आहेत काय?
हो, माझा मुलगा आहे.
मुलगा आहे काय? नाव काय पहलवानचं?
शिवतेज शिंदे.
ठीक आहे, तर धन्यवाद. काय सांगाल, दरवर्षी तुमची कुस्ती अमित भाऊने या ठिकाणी घेतात?
नागेश राक्षेचा पट्टा
अमित भाऊ पिंगळे अतिशय उत्कृष्ट मैदानाचं नियोजन करतात. त्या मैदानामध्ये दरवर्षी माझी कुस्ती असते आणि इतरही बऱ्याच सिकंदर शेख, उमेश मथुर अशी एक नंबरला कुस्ती घेतली आहे.
आणि पैलवान राकेश घारे यांचा चिरंजीव बेबड ओव्हरचा मावळातला आणि आदित्य परदेशी मानचा गणेश परदेशीचा चिरंजीव.
भारतातील एक नंबरची कुस्ती आज होणार आहे या मैदानामध्ये. अतिशय उत्कृष्ट नियोजन आहे आणि दरवर्षी आम्ही पैलवानांना सहकार्य देखील करत असतात.
चला राज घारे आले, चल पंचांच्या हाताला.
माझी देखील कुस्ती दरवर्षी या मैदानात असते.
दुसरा पुकार केशव पवार गंगावेश सलीम
ते मुल महिलांची कुस्ती एक नंबरला सोनाली मंडलिक, एक नंबरला सोनाली मंडलिक आणि प्रतीक्षा बागडे कुस्ती घेतली.
संकेत सलव्या संकेत हातवर कर. सैराज जाधव दुसरा पुकार. सैराज जाधव आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन नेरंगा आला का सैराज जाधव?
अशीच कुस्ती सगळीकडे झाली पाहिजे आणि अमित भाऊनी हे जे नियोजन घातले असं महाराष्ट्रात सगळ्यांनी आदर्श घेऊन मुलींच्या कुस्तीला प्राधान्य दिले पाहिजे आणि अमित भाऊचं मनापासून अभिनंदन.
सैराज जाधव दुसरा पुकार. सैराज जाधव तिसरा आलेला का सैराज?
आणि अशीच कुस्ती मुळशी मुळशीकरांनी घेतल्या, अख्ख्या मुळशी तालुक्यात घ्यावेत. आणि अमित भाऊचं मनापासून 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 धन्यवाद.
तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर आहे. अमित ठिकाणी उपस्थित झालेले दोन
आज पौड येथे अमित भाऊंनी माझी कुस्ती घेतली. अशाच महिलांच्या कुस्त्या घेतल्या पाहिजे, मैदानी कुस्ती खेळायला प्राधान्य दिले पाहिजे.
सनी भगवा समर्थ पाटील पहिला पुकार. संकेत सलगर दोन मिनिटं बाजूला थांब, दोन मिनिटं.
महिला कुस्तीगीर पहलवान प्रतीक्षा बागडे यांचं आगमन झालेलं आहे.
अकरा हजार रुपये इनाम आहे. कुस्ती लावण्यासाठी बालाजी शेठ एकुर्गे भिंगारे उमेश शेठ जाधव प्रगतशील शेतकरी यांच्याकडून अकरा हजार रुपये इनाम आहे कुस्तीवरती.
नमस्कार, मी पहिली महिला महाराष्ट्र प्रतीक्षा बागडे. अ, खरंच मी अमित पिंगळे सरांचे खूप आभार मानते की त्यांनी मुलींची कुस्ती घेतली आणि असंच त्यांनी मुलींची कुस्ती घ्यावी अशी विनंती आहे.
कुस्ती लावण्यासाठी उमेश शेठ जाधव आणि रमेश शेठ जाधव आपण आखाड्यावरती चला.
धन्यवाद.
बोला.
मागच्या वर्षी जी कुस्ती होती तीच यावर्षी पण घेतलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त बरेचसे अशा भरपूर अशा गटातील चांगल्या कुस्त्या झाल्या, त्याबद्दल काय सांगाल?
सर नक्कीच सर, कुस्त्या खूप आपण अ, चांगल्या जोडण्याचा प्रयत्न केला होता अ, आणि क- तुम्ही तर पहिल्यापासून पाहत आहेत की आपण अ, सगळ्या कुस्त्या अ, चांगल्या जोडण्याचाच प्रयत्न केलेला आहे. कुस्त्या पण तशा चांगल्या झाल्यात, फक्त थोडासा उशीर आला त्याबद्दल थोडंसं दीर्घ दिलगिरी व्यक्त करतो. सगळे एक नंबर, दोन नंबर, चार नंबर पार अ, आज ऐंशी ऐंशी ते पंच्याऐंशी कुस्त्या आल्या, सगळ्या छान कुस्त्या आल्या. सगळ्या कुस्त्याचा जवळजवळ आपल्याला नव्वद टक्के रिझल्ट भेटलेला आहे या ठिकाणी.
श्री पहलवान सिकंदर शेख आज गदा जिंकलेले आहेत. पहलवान उमेश मथुरा सोबत कुस्ती होती. पहलवान काय सांगाल, मागच्या वर्षी पण ही कुस्ती होती आणि अमित भाऊ पिंगळेंनी खूप चांगलं मैदान घेतलेलं आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल? काय सांगाल पहलवान?
पहिलं तर अमित भाऊ पिंगळे अं, आमचे वस्ताद यांचं खूप खूप आभारी आहे की त्यांनी मला एवढं प्रेम दिलं आणि आपल्या मैदानात अं, परत खेळायची संधी दिली. आणि ह्या मैदानाबद्दल बोलायचं म्हणलं तर मला अं, खूप असं सुंदर मिनी महाराष्ट्र केसरी म्हणलं तर चालेल ह्याला. खूप असं सुंदर असं नियोजन केलं, प्र- प्रत्येक जणाला बसायला अं, चांगले नियोजन केलं. आणि दुसरी गोष्ट, ऐंशी ते पंच्याऐंशी कुस्त्या यांनी सगळ्या बारक्या जोडीपासून मोठ्या जोडीपर्यंत एकदम ख- घट्ट आणि न सुटणाऱ्या कुस्त्या घेतल्या आणि सगळ्या कुस्त्या निकाली झालेल्या आहेत. हे महत्वाचं आहे. ह्या मैदानात एकही कुस्ती सुटलेली नाही. तर लास्टच्या कुस्तीचं मी बोलू इच्छितो की माझी ही इंजुरीच्या काळापासून ती चांगली कुस्ती आहे, ती अं, ही पहिली कुस्ती आजची. तर अं, मला असं थोडंसं कुठं तर दबाव होता की बाबा की आज पहिली कुस्ती चांगली करायला जातोय, ते बी उमेश मथुरा संघ. तर अं, अं, काय होतंय का कुस्तीचं. मी मोठं काळीज करून इथं अं, मैदानाला आलो आणि कुस्ती करायचं मी धाडस केलं. आणि अमित भाऊ पिंगळे यांनी मी मला जरासं धाडस दिलं की सिकंदर, ते मला शिक्या म्हणतात, शिक्या काय होत नाही, चल तू कुस्ती खेळ, आपोआप अं, जिंकशील. आणि मी म्हणलं की इसोदा आहेत का आमचे, इसोदा इसोदा अं, मैदानाला आतमध्ये येऊन बसलेत का? हा बसलेत म्हणलं, बरं ठीक आहे म्हणलं. तर आमच्या वस्तादांना आतमध्ये आणून बसवल्यामुळे ही कुस्ती खरं म्हणजे झालेली आहे. कारण की वस्तादांच्या समोर वस्तादांनी मला एकही शब्द टाकला की सिकंदर तू हे करावंच लागतंय, तर ते मी शंभर टक्के करणारच. ह्या माझा अं, पहिल्यापासूनच सवय आहे, वस्तादांनी शब्द टाकला की करायची. तर अं, मैदानचं नियोजन खूप छान छान झालं. मैदान खूप अं, सुंदर असं सजवलेलं होतं आणि थोडासा सगळ्या पब्लिकला थोडीशी दिलगिरी कमिटीकडे बी व्यक्त आहे आणि आमच्याकडे व्यक्त आहे. आम्हाला थोडासा यायला वेळ झाला अं, की आज मैदान खूप वेळेपर्यंत चाललं, तर एवढ्या वेळेपर्यंत चालायला नको होतं. थोडंसं अं, सगळ्यांनी समजून घ्यावं, आम्हाला माफ करावं आणि मैदानाला सगळ्यात जास्त प्रेम द्यावं आणि ह्याच्यापेक्षा मोठं आंतरराष्ट्रीय मैदान पुढच्या वर्षी घ्यावं. अमित भाऊ पिंगळे यांची पुढच्या वर्षी अं, आंतरराष्ट्रीय मैदानाची अपेक्षा आहे.
धन्यवाद. कुश्ती जोड़ने के लिए आपका प्रयास किया था और आज का दंगल बहुत अच्छा हुआ, तो क्या कैसा लगा दंगल के बारे में क्या बताइएगा?
जी, दंगल बहुत अच्छा हुआ और अमित अमित भाई से बहुत पुराना प्यार है और भाई ने जितना मान सम्मान दिया है उसका मैं बहुत बहुत धन्यवाद करना चाहता हूँ और ऐसे ही आगे मुझे प्यार देते रहें। कुश्ती तो चलो हार जीत होती रहती है
ठीक.
और।
अमित भाऊ माईक घ्या तुम्ही. पहलवान अमित भाऊ पिंगळे आहेत. अं, पहलवान, एक खरोखर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक विचारायचं आहे. गेले एक महिना तुम्ही दोन महिने प्रयत्न करताय कुस्त्या जोडण्यासाठी, पण प्रत्यक्षात काय प्रॉब्लेम असतात ते तुम्हाला अं, माहीतच आहेत. कारण ऐन टाइमला एखादा पहलवान सांगतो की माझी कुस्ती दुसरीकडे आहे, तर एक संदेश काय असणार आहे पहलवानासाठी? बरेचशा कुस्त्या परत वेगळ्या पहलवानासोबत नेमावं लागल्या, कधी कधी अचानक पहलवान येऊ शकत नाही, त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे, काय सल्ला आहे त्यांना?
खरंच सर, अं, खूप चांगला प्रश्न विचारलाय की अं, आज मी एक महिन्यापूर्वी किंवा दोन महिन्यापूर्वी कुस्ती माझं नियोजन फिक्स असते की महाशिवरात्रीला दुसऱ्या दिवशी हे आपलं मैदानाचं फिक्स नियोजन आहे. म्हणजे ज्या कुस्त्या ज्या कुस्त्या मुलं चांगली करतात त्यांच्या कुस्त्या आपण जोडण्याचा प्रयत्न करतो. त्यांना चार महिन्यापूर्वी दोन महिन्यापूर्वी तारखा दिल्या होत्या, परंतु ऐन टायमाला त्यांनी अं, मला फोन करून सांगितलं की मैदानाच्या आठ दिवस आधी दहा दिवस आधी अं, मी इथं कुस्ती करू शकत नाही. आणि मला ठीक आहे, आज अं, तुमच्या लाईव्हच्या ह्यानी आपल्याला कळलं की कुठे त्यांनी कुठेतरी त्यांनी कुस्ती केलेली असतील तर मी त्यांना म्हणजे काहींना बोललेलो पण आहे आणि उद्याच्याला परवाच्याला मला ज्यावेळेस कळन त्यावेळेस मी त्यांना बोलन. पण हे चुकीचं आहे, कारण ज्यावेळेस तुम्ही एकदा कुस्ती देता तर तुमचं सगळं ठरलेलं असतं की पैसे ठरलेले असतात, कुस्ती कोणासंग ठरलेली असते. तुम्ही हा अशा गोष्टी करू नका जेणेकरून तुमच्यावरती पुढच्या वेळेस कुणी म्हणजे पहिल्यांवरती विश्वास ठेवणार नाही. आणि जर आमच्यासारखे पण जे आयोजक आहेत ते पण ह्याच्यामुळं काय आलंय की आज मी कुस्तीतला कुस्ती कळती म्हणून मी ह्या गोष्टी करू शकतो की हा हा कुस्ती करत नाही, त्यानंतर तो त्याशी कुस्ती करत नाही किंवा अचानक कुस्त्या कॅन्सल करतात. पण सगळ्यांनाच हे शक्य होऊ शकत नाही, कारण तेवढं कॉन्टॅक्ट पण पाहिजे सगळ्यांचं. आपलं आहे कुस्ती क्षेत्रामध्ये देवकृपेने म्हणजे प्रत्येकाशी संबंधित, त्यामुळे आपण ह्या गोष्टी करू शकतो आणि त्याचे तुम्ही साक्षीदार आहे प्रत्येक गोष्टीची, हे पण मी सांगतो. मला असं वाटतं मी बोलण्यापेक्षा तुम्ही सांगू शकता की तुम्ही बोला, असं माझी इच्छा आहे की तुम्ही बोला की काय कुठले कुठले प्रॉब्लेम आलेत आपल्याला किंवा काय काय झालेत, असं माझी इच्छा आहे की तुमचं चॅनल आहे पण तुम्ही दोन मिनिटं बोलावी अशी माझी माझी वैयक्तिक इच्छा आहे.
नाही, नक्कीच नाही, खूप चांगलं मैदान झालंय आणि विशेष म्हणजे प्रेक्षक भरपूर आलेलं आणि शेवटपर्यंत थांबलेलं, कारण बारापर्यंत एवढं पब्लिक थांबत नाही आपल्या भागामध्ये, नऊ दहा वाजले की जाण्याचा प्रयत्न करतो. पण कुस्त्या चांगल्या झाल्या सर्व पूर्ण. आणि विशेष म्हणजे तुम्हाला एक या ठिकाणी कौतुक करावं लागेल की आता एवढे बरेचसे कमिटी आहेत, एवढं कमिटीला पहलवानाच्या बद्दल माहित नसते, परंतु तुम्ही विदर्भातला पहलवान सुद्धा शोधून काढला की हा पहलवान खूप चांगला आहे. मला त्यावेळी खरोखर तुमचं कौतुक वाटलं. आणि एवढा गाढा अभ्यास तुम्ही कुस्तीमध्ये का म्हणजे कशा पद्धतीनं करताय की हे प्रत्येक कमिटीनं तुमच्याकडनं आदर्श घेण्यासारखं आहे.
आणि आदर्श ना मी खूप छोटा आहे, परंतु तुम्ही जर एखाद्या गोष्टीमध्ये प्रावीण्य मिळवायचं असेल तुम्हाला किंवा त्याचा अभ्यास करायचा असेल किंवा तुम्ही ती गोष्ट वारंवार करत असाल तर तुम्हाला तुम्ही ते केलीच पाहिजे. कारण आज एवढा पंचवीस लाख रुपये खर्च आपण या ठिकाणी घेतो, पैसे फुकट जातात. आज मोठ्या मोठ्या स्पर्धा फेल होताना दिसतात. कित्येक स्पर्धा मी तर माझ्या मित्रांमध्ये बोलतो की कितीतरी स्पर्धा आयोजकांची काय चुकी त्यामध्ये, काही चुकी नसते. एक तर पहिलवानाची असती किंवा मध्यस्थी असती, नाहीतर मग पंचांची असती. कोणा कोण ना कोण काहीतरी कुठं तरी चुकलेलं असतं किंवा अचानक पैसा पैलवान त्या ठिकाणी दुसरा पाठवणे आणि त्या संगती कुस्ती जोडणे. हे एकदा तुम्ही आता म्हणजे ह्या मैदानाला पण मगाशी काय आलं की म्हणजे मित्र होते माझे की बराच वेळ झाली कुस्ती सोडून द्या कुस्ती, तुम्ही पण सांगू शकता की विश्वचरण सोडून किती कुस्ती होती. आणि गंगावेश तालमीमध्ये माझे गंगावेश तालमीमध्येच म्हणता नाही तर पैलवानचे सगळ्या माझे चांगले संबंध असं काय नाही, परंतु नाही तो रिझल्ट भेटला त्यामुळं सगळ्या कुस्त्यांचे रिझल्ट भेटले. जर आपण ते केलं असतं एकाला एक ते दुसऱ्याला एक, माझा पुतण्या होता, मुलगा होता, पृथ्वीराज सुतार होता, कोणालाच नाही काय असं ते असं जोड पण अशी आपण निवडलं नाही की काटा जोड, परत पाकिट पण आपण साठ चाळीस भरली होती, काही बोलायचं नाही कोणी, जे आहे ते घ्यायचं नाही तर मग कुस्ती करायची तुम्हाला साठ. आणि पड जर कुस्तीचा निकाल जरी दोघांना म्हणजे पडली कुस्ती एखादा पहिला पडला तरी त्याला चाळीस टक्के भेटणार आहेत, पण कुस्ती सुटली तर आपण त्यासाठी वीस टक्के रक्कम ठेवली होती. हे सगळ्या आयोजकांनी आता जर केलं तरच कुस्ती टिकू शकते, नाहीतर ह्या गोष्टी म्हणजे खूप अवघड आहेत. कारण प्रत्येकाला आज पाहतोय आपण ठरून पैसे असतात, जोडीमध्ये लाख लाख रुपये, पन्नास पन्नास हजार रुपये, चाळीस. मग त्यामुळे काय होतं की स- माहिती आहे पाहिलं की आज आपण काय होतं की अं, कुस्ती जरी सुटली किंवा निकाली झाली, नि- अं, काय झालं किंवा कु- कुस्ती मंद सोडून गेला, हा लागलाय हाताला पायाला लागले. मी मग अशी एक अं, पाहिलं रिझल्ट भेटला नसता, पण बारकावा तुम्ही म्हणले ना तर कालीचरण सोरंकरची कुस्ती होती मगाशी रविराज अं, संघ, आणि कालीचरणचे माझे पण चांगले संबंधित, पण तो माझ्याकडे बघून बोट नाही काही झालं म्हणून मी अं, पा- माझ्याकडे पाहिलं, मला पण वाईट वाटलं होतं, पण मला रिझल्ट पाहिला होता कुस्तीचा.
बरोबर बरोबर.
मी आमच्या आमदार बसले होते वरती स्टेजवरती, शंकरराव मांडेकर, मी वरती जाऊन बसलो, कुस्तीचा निकाल काय आला पाहिला पाहिला असेल. म्हणजे ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. कुठं लक्ष कुठं अभिजित भोईर होता, अं, खूप जवळचा आहे, परंतु ह्या ठिकाणी जवळचा लांबचा विषय न करता तुम्ही कुस्त्या त्या पद्धतीने घ्या आणि क- पोरांना कुस्त्या करायला लावा.
हम्म.
आणि तालुक्यातल्या तालुक्यात आज आमचं इथं जवळचं गाव आहे पिरंगुट, खूप मोठं गाव आहे. तर अं, मागच्या वर्षी त्यांचं मैदान झालं पाडव्याला, तर ऐंशी टक्के कुस्त्या आहेत ना, म्हणजे तालुका आणि जिल्ह्यामध्ये असं नाही का आमच्या कुस्त्या आहेत, बाहेरच्या पाहिलं खूप कमी येते, पण एवढंच नियोजन पंचवीस एक लाख रुपयाचा जवळजवळ खर्च होता. आज चेतनाची पिंगळ्याची कुस्ती ना दोन हजारच्या जोडीत अडीच हजार जोडीत लागली पाहिजे तिथं, त्या कुस्त्याला तिथं पंधरा हजार रुपये होते, पण ऐंशी टक्के सर कुस्त्या तिथं आहे ना अं, सुटल्या कुस्त्या.
हम्म.
म्हणजे उपयोग नाही ना एवढे पाच पंचवीस लाख रुपये घालवायचे तर रिझल्ट तुम्हाला हा भेटणार असेल तर मग ते करून काय उपयोग? रिझल्ट पाहिजे. शेवटी काय स्पॉन्सर आहेत, आज आमच्या स्पॉन्सरला काय आहे की बाबा आता आमचा किरण आहे पंच्याहत्तर हजार रुपये कुस्ती लावते दरवर्षी, अं, चांगली कुस्ती निवडतो युट्यूबला, पहिलवान नाही वकील आहेत ती पेशंट, परंतु काय होते की युट्यूबमुळं हे झालं. त्यानंतर अजून एक कुस्ती पाहिली असेल, अं, किरण बाबतीत बोलतो की त्यांनी काय केलं की ती कुस्ती निवडली, म्हणजे आमचे आयोजक पण कुस्ती निवडतात, मला हीच कुस्ती पाहिजे, ह्याच कुस्ती पैसे पाहिजे माझे.
हम्म.
त्यानंतर ना कुस्ती पाहिली मला वाटतं अं, कोणाची, अं, मामासाहेब मोहोळचा सर बाहेर मेडल आलं, त्याचं नाव काय, अं, सोने अं, सोने तनपुरे, आणि एक, अं, आम्ही चेअरमन म्हणतो गंगाशमान तालीमधला, कुणीच पाहिलं नसेल आजपर्यंत सोन्या तनपुरे पडलेला.
हा. हम्म.
कुस्ती कशी झाली, कुस्ती अं, जोडीत पण वर खाली नाही, जोड आहे बरोबर, पण रिझल्ट भेटला ना, हे पाहिल्यानंतर ना मग लक्षात येतं की, आणि आ- मग त्यामुळं काय होतं की आमचे जे आता हे आहेत अं, पुरस्कृत आहेत हे पण वाढत चाललेत, त्यामुळे की बाबा आम्ही पण सहकार्य करू, हे करू ते करू, आम्ही पण काय असं व्यसन आधी लागत बसत नाही.
छान झाले.
कोण अं, जो पुरस्कर्ता आहे त्याच्या पावती पुस्तक वगैरे आमचं काय कुठलं मंडळ नाही आणि काय नाही, परंतु आम्ही खऱ्या अर्थाने आम्हाला ज्यांनी सहकार्य केले कायाने मनाने धनाने, त्यांचं सगळ्यांचं तुमच्या चॅनलच्या द्वारे मी अं, हे करतो, अं, आभार मानतो.
आभार मान.
त्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवला आहे आणि तो विश्वास आम्ही कायम ठेवू इथून पुढे पण. आणि तुमच्या चॅनलला सुद्धा तुम्ही एवढं कोल्हापूरहून आलेत, तुम्हालाही अं, तुमचं पण खूप खूप अभिनंदन. तुम्ही एवढा लांब लांबचा प्रवास करताय, आज कुस्ती तुम्ही खूप लांब पोहोचवलेली आहे. तुमचंही धन्यवाद, सगळ्या प्रेक्षकांचा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.